नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या प्रश्नावर ज्यामुळे देशातील लाखो शेतकरी पुन्हा एकदा उकळलेत, पेटलेत आणि दिल्लीच्या दिशेने नजर रोखून उभे आहेत. होय, राज्य सरकार कर्जमाफी करणारच, पण आता संयुक्त किसान मोर्चामुळे केंद्र सरकारला सुद्धा कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागणार. नेमकं काय घडलंय, काय होणार 26 नोव्हेंबरला आणि पुढचा स्फोट कधी, सगळं सांगतो, पण शेवटपर्यंत थांबा, कारण सस्पेन्स फक्त वाढतच जाणार आहे. तर मित्रांनो पहा, 2020 साली येथे पाहू शकता तुम्ही, 2020 साली लाखो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर धडकले होते. सोबत होते ट्रॅक्टर, सोबत खाण्यापिण्याचे साहित्य आणि मनामध्ये एकच निर्धार, मागण्या मान्य होईपर्यंत दिल्ली सोडायची नाही. सरकारही हट्टावर, आंदोलनही निर्धारावर. तर पाहू शकता, 3 कृषी कायदे मागे घेण्यासाठी हे आंदोलन तब्बल 380 दिवस म्हणजे एक वर्षाच्या पुढे चाललं होतं. तर पहा, 786 शेतकरी त्यामध्ये शहीद झालेले मित्रांनो. आणि शेवटी सरकारने माघार घेतली, कायदे मागे घेतले, पण सगळ्या मागण्या त्या मान्य झाल्या नव्हत्या. शेतकऱ्यांच्या सर्व ज्या मागण्या होत्या त्या मान्य झालेल्या नव्हत्या. केंद्र सरकारने शेतकऱ्यांना सांगितलं, थोडा वेळ द्या, काही दिवस, काही महिने, काही वर्ष, आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू. पण पाहू शकता शेतकऱ्यांच्या कोणत्या मागण्या होत्या त्या. तर शेतकऱ्यांची पहिली मागणी होती ती कर्जमाफी, दुसरी मागणी होती ती MSPचा कायदा आणि तिसरी मागणी होती C2 plus 50% हमीभाव आणि इतर अशा पूरक मागण्या यामध्ये शेतकऱ्यांनी मागितल्या होत्या. पण शेतकरी मित्रांनो काय झालं, 5 वर्षे झाली, 2020ला उलटून 5 वर्षे झाली, होय पूर्ण 5 वर्षे झाली, तरी सुद्धा या शेतकऱ्यांच्या मागण्या ह्या पूर्ण झालेल्या नाहीत. तर येथे पाहू शकता, एकही आश्वासन शेतकऱ्यांचं पूर्ण झालेलं नाही. आणि आता संयुक्त किसान मोर्चा निघालाय. होय, संयुक्त किसान मोर्चा निघालाय. 26 नोव्हेंबरला देशभरात भव्य आंदोलन होणार आहे आणि सरकारला अंतिम इशारा देण्यात येणार आहेत, आमचा प्रश्न सोडवा नाही तर आम्ही पुन्हा दिल्लीच्या सीमेवर येणार आहोत. तर येथे पाहू शकता तुम्ही, संघर्ष इथेच थांबत नाही, संघर्ष इथेच थांबत नाही. मोर्चाचा आरोप केंद्र सरकारने 26.41, येथे पाहू शकता तुम्ही, 16.41 लाख कोटींचं कॉर्पोरेट कर्ज माफ केलेलं आहे, पण 11 वर्षात शेतकऱ्यांचा 1 रुपयाचंही कर्ज माफ केलेलं नाही, ते तुम्ही पाहू शकता. आणि आता लाखो शेतकरी पुन्हा एकदा ट्रॅक्टरवर बसायला तयार आहेत, पुन्हा तंबू बांधायला तयार आहेत, पुन्हा बॉर्डरवर ठाण मारायला तयार आहेत. प्रश्न फक्त एकच, सरकार झुकेल का?
सरकार झुकेल का, की पुन्हा एक वर्ष देश पाहणार महाआंदोलनाचा दुसरा अध्याय? मित्रांनो, पुढे काय घडणार, कोणती घोषणा होणार, सरकारचा कोणता निर्णय घेणार हे अजून स्पष्ट नाही. पण एक गोष्ट निश्चित आहे. कोणती गोष्ट निश्चित आहे? शेतकऱ्यांचा दबाव गट पुन्हा एकदा तयार आहेत आणि यावेळी संघर्ष अधिक तीव्र होऊ शकतो. तुमचं यावर मत काय? केंद्र सरकारने कर्जमाफी करावी का? MSPचा कायदा व्हायला हवा का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन आणि दमदार व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.